कार्यक्रमाला येईल तेव्हाच तुम्हाला कळेल काय आहे त्या. तर इकडे बसा ना, घरातूनच काय पाहता, इकडे येऊन बसा ना. मायवा ठाकरांची चाऊ का आपण मांडव असल्या मग तेलाला जातो, लग्नाला जातो, त्या मांडवात जातो, घरात नाही बसतो. चला, त्यांची इच्छा नाही याची, पण ऐकते या, खूप आभार आहे त्यांची. सगळ्यांना डबल एकदा जय आदिवासी. झोपा आल्या का भुका लागल्या? नाही ना, भुका लागल्या. आता आज मला बोलायची या फणसवाडी ग्रामपंचायतीने जी मला संधी दिली, मी बी शिकेल नाही, तुडकी मोडकी शब्द बोलेल, काय चुकलं तर माफ करून घ्या बुवा. आपला समाज याच्याचमुळं सगळा मंगा राहिला आहे, एका अवकडे येत नाही बसाय मांडवात. का कार्यक्रम असल्यावरच नाही लग्नाला तेवढे येतो आपण, पण घरात भांडाय बाकी ना मग विचारायचाच नाही. मग सासू असो नाही तर देराणी असो नाही तर जावा असो, कार्यक्रमाला आलो तर काही इड महापुरुषांचं विचार प्रत्येक माणूस देत, त्याच्यातून काही घेता आला तर घेऊन जातो आपण घरी. आणि त्याच्यामुळे एवढा फायदा होतो का ते विचार घेतल्यानंतर ती बाई घरी गेल्यावर जावांची सासूची नाही भांडणार, पण जिला अन्याय अत्याचार होतो तिला नक्कीच भांडते ती, मग कोणी असो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानामुळं आपल्याला आरक्षण भेटलं, त्याच्यामुळं आज प्रत्येक बाई, प्रत्येक पुरुष म्हणजे प्रत्येक समाज त्या आरक्षणाच्या बळावरती आहेत. आणि जर आज संविधान नसतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं तर आपण आज इकडे बसलो नसतो, कारण आपल्याला बसूनच दिला नसता मनुवाद्यांनी, एवढी भयानक परिस्थिती असती. तर जो संविधानातला दोनशे चौवेचाळीस जो कायदा लिहिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्याचा सगळं आपला हा पाचवी अनुसूची हा अधिकार सगळा या. पण आता काही तर शिकेल नाही आपल्या बाया, पण आताची पिढी तर शिकत आहे, अजून पुढची पिढी शिकणार आहे, त्या समजून घ्या संविधान काय आहे त्या, आणि ते संविधानाचा प्रत्येक कायद्याचा अभ्यास करून जे समाजावरती मानव म्हणून जिडं जिडं अन्याय होतील तिडं तिडं प्रत्येक बाईनं लढायचं आहे, आणि पोरीनी पण, कारण आता तुम्हाला लढायचं आहे. आम्ही काय जास्त दिवस टिकणार नाही, कारण फक्त तेलमताई नाशिक वरून येईल आणि तेव्हा तुमच्या गावात आल्यावर येईल. आज कार्यक्रमाला बोलावला म्हणून आलो.
आणि माझ्यावर काही वेळ आली आहे ती तुम्हाला काय सांगायची? ते प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक घरावर आणि घरातले प्रत्येक माणसावर येणार आहे. कारण जी बाई शिकल तर तिचाच घर चांगला सक्षम होणार आहे. आणि जी देव धर्म सगळा त्याच्यातच गुंडाळ अंधश्रद्धेत तर त्या पूर्ण घर उद्ध्वस्त होणार आहे. याच्यासाठी आता सगळ्यांनी विचार करा, कारण प्रत्येक बाईनं जर तो विचार केला, राणी झलकारी बाई, राणी दुर्गावती जर लढल्या नसत्या तर आपली आज काय दशा असती. अजून आपण आपल्या क्रांतिकार किती झाले, महापुरुष किती झाले याचा तर कोणाचा अजून ध्यान देईल नाही. कोणत्या बायांना माहित आहे आता ज्या शिकल्या त्या सांगा बरं. बरं चार दिवस.